जे आहे ते त्यांचं आहे, त्यांचे यावं आम्ही आहोत.
गौराय माते की. नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli YouTube चॅनलवरती. तर मंडळी, सकाळी आपल्या गावामधला नारळी पौर्णिमा शूट केला, त्याच्यानंतर वर्सवेला गेलो, वर्सवेचा शूट करून आत्ता आलो आणि आत्ता आमचे कोली कोंढरीमध्ये आलो आहे. कोली कोंढरीमध्ये गौरी बसतान, तर गौरींचा पारंपरिक Dance तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला मस्तपैकी आता गौरींचा Dance बघा. तरी समोर बघा गौरी, बघा मस्त डेकोरेशन केलेलं आहे.
धावली गौराई आई गो, पूर धावली गौराई आई गो,
पूर धावली गौराई आई गो, पूर.
<laughs>
सूर्याची किरण आली आई तुझ्या दारानु, आली आई तुझ्या दारानु, आली आई तुझ्या दारानु. मंदिरा मंदिरा माऊलीच्या चाफ्याचे फुलानु, माऊलीच्या चाफ्याचे फुलानु, माऊलीच्या चाफ्याचे फुलानु. खडक फोडून देऊळ बांधिला, बांधिला एके रातीनु. खडक फोडून देऊळ बांधिला, बांधिला एके रातीनु. आई माऊलीचा उदो उदो.
माकडांची संख्या जास्तच आहे.
आंबा माझी शोभून दिसते या, आंबा माझी शोभून दिसते या, आंबा माझी शोभून दिसते या, आंबा माझी शोभून दिसते या. भारी कुंकू भारी मलवट भरला या भारी, जरीच्या काठाची शोभे बुटीदार चोली, जरीच्या काठाची शोभे बुटीदार चोली, जरीच्या काठाची शोभे बुटीदार चोली. हिरव्या साडीमध्ये हिरव्या चोलीमध्ये, हिरव्या साडीमध्ये हिरव्या चोलीमध्ये मूर्ती मनात ठसली या, आंबा माझी शोभून दिसते या, आंबा माझी शोभून दिसते या. गळ्यामध्ये नथा नाकामध्ये, डोला गळ्यामध्ये नथा नाकामध्ये, मूर्ती मनात ठसली या, आंबा माझी शोभून दिसते या, आंबा माझी शोभून दिसते या.
हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतात फिरायला मोटार.
हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान सगळा तर दिला.
आता एक वस्तू द- लपवलेली आहे, तीच आता गौरा अंगात आलेली आहे. आता शोधेल बघा.
तर मंडळी, आपल्या सोबत आता लक्ष्मी आई आहे, अं, त्यांच्या घरन गौर बसते. ताय, काय सांगशील आप- आपल्या गौरीबद्दल? कसा आजचा दिवस गेला तुमचा?
आजचा दिवस म्हणजे आमचा आनंदाचा गेला. आम्ही जे आहे ते त्यांचं आहे, त्यांचे यावं आम्ही आहोत.
बरोबर.
जसे आम्हाला मानले आमचे तसा आमचा सगळा गेला जाऊ. आपण माऊलीनी सगळा नेला, आमच्या सोन्याच्याच पावलाने आले माझे माऊली.
बरोबर बरोबर.
आमचे सासू सासरेच पुण्य आहे.
आणि नारळी पौर्णिमेची दिवस मेन खरा आपला धंदा चालू होतोय.
धंदा चालू होतो.
बरोबर. आणि धंदा तिच्या आशीर्वादाने हा बरोबर चालू होतोय.
मग चालू होते धंदा तिच्याच तिच्याच नावावर आम्ही नाव नोटताव.
तिच्याच नाव बरोबर बरोबर हो.
ही रमण आया आणि पांडुरंग बाबा हे माझे सासू सासरा आणि त्यांचीच पुण्याई मिळाली आम्हाला गौराई.
बोला गौराय माते की हाय माऊलीचा. पारंपरिक अ, गौरीचा Dance आता तुम्ही बघितलात, कसा वाटला Dance नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा सर्वजण कोली ट्रेडिशनल लुकमध्ये आण, कशा वाटतान ते पण कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर काय करायचा? धन्यवाद.
धावली गौराई आई गोपूर धावली गौराई आई गो.
पुर धावली गौराई आई गो, पुर धावली गौराई आई गो.
मानू दिला ग.